नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुखदाचे आई वडील सार्थकच्या घरी आलेले असतात. त्याचवेळेस ही शलाका आता सर्वांना सार्थकची पहिली बायको आनंदी होती आणि ती इथून निघून गेली असल्याचे ही शलाका सर्वांना सांगते. ते ऐकून सुखदाच्या आईवडिलांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावर शलाका बोलते की मी तुम्हाला चुकीचं तर नाही ना सांगितलं, गोष्ट मी लपवायला पाहिजे होती ना, मी उगाच तुम्हाला सांगितली, असे पण शलाका ही सुखदाच्या आईकडे बघत बोलते. त्याचवेळेस जवळ बसलेला सार्थक लगेच बोलतो की नाही, माझी पहिली बायको म्हणजे आनंदी सहा वर्षापासून निघून गेलेली आहे. ती नेमकं कुठे गेली आणि का गेली हे अजूनही काही माहीत नाही आहे, असे पण सार्थक हा आपल्या सुखदाच्या आईवडिलांना सर्व सत्य सांगतो. तर आता वृंदाच्या सर्व काही मनासारखं होत असतं. इकडे ही सुद्धा आता खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता सार्थक बोलतो की मी तिचा खूप शोध घेतला परंतु ती सापडलीच नाही आणि आता तर ती येण्याची सर्वजणांनी वाटच पाहिजे सोडून दिलेली आहे, असे पण आता सार्थक या सर्वांना सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुखदाची आई या सार्थकला विचारते की म्हणजे अगोदर ऑलरेडी तुझं एक लग्न झालेलं आहे. त्यावर आता ही सुखदाची आई आभा या सुखदाकडे बघत राहते आणि बोलते की सुखदा, अगं तुला काही कळतं का, ह्या माणसाचं अगोदर एक लग्न झालेलं आहे आणि तू ह्या माणसाशी लग्न करण्याचा निर्णय घेतेस का? त्यावर आता ही सुखदा आपल्या आई वडिलांना बोलते की त्यात काय झालं मग, कारण आता सार्थक आणि मी दोघेही नव्याने पुन्हा सर्व काही गोष्टी सुरू करणार आहोत, नव्याने जगायला सार्थक हा माझ्याशी सुरुवात करणार आहे, असे पण आता सुखदा आपल्या आईवडिलांना बोलते. आता ही सुखदाची आई लगेच उठून उभी राहते आणि बोलते की सुखदा काय बोलतेस तू हे? आता सुद्धा तेवढ्यात बोलते की अगं आभा, मी तुला ह्या सर्व गोष्टी तुला सांगणारच होते. तर आभा बोलते की कधी सांगणार होतीस मला, लग्न झाल्यानंतर सांगणार होतीस का? त्यानंतर ही आभा या सुधाला बोलते की अगं तू तुझ्या आयुष्यामधील प्रत्येक गोष्ट माझ्या कानावर घालत होती, मग तू सार्थकचं लग्न झालं तेव्हा मला का नाही कळवलं, असे पण आता ही आभा सर्वांसमोर सुधाला बोलते. आता मित्रांनो इकडे ह्या नीच आणि शलाका वृंदा ज्या असतात ना, यांच्या सर्व काही मनासारख्या गोष्टी घडत असतात, ह्या मनातून खूप खुश असतात. त्यानंतर आता इकडे ही सुधा बोलते की अगं जाऊ दे आबा, ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्यावर चर्चा करण्यात काही मजा राहिलेली नाहीये, तू आता इथून पुढचं काय आहे ते बोल, असे पण आता ही सुधा आबाला सर्वांसमोर बोलते. त्यावर ही सुधा बोलते की आता आपण इथून पुढे सुखदा आणि सार्थक ह्या दोघांच्या लग्नाचा विचार करूयात. त्यावर आता आबा बोलते की मला एक सांग सुधा, तुझी जर मुलगी ही सुखदा असती तर तू तिच्या बाबतीमध्ये हा निर्णय घेतला असतास का गं, असे पण आता ही सुखदाची आई या सुधाला सर्वांसमोर बोलते. त्यावेळेस आता ही सुखदाची आई सुखीला बोलते की सुखी बाळा, अगं तू आमची एकुलती एक लाडकी मुलगी आहे आणि तू काय आम्हाला जड झाली का, म्हणून आम्ही ह्या लग्न झालेल्या मुलाबरोबर तुझं लग्न कसं लावून देऊ सांग ना मला, असे पण ही सुखदाची आई या सुखीला बोलते.
त्यावर आता सार्थक खूप टेन्शनमध्ये येतो. त्यावर आता ही सुखदाची आई बोलते की हे बघ सुखी, अगं तुझं जर सार्थकशी लग्न लावून दिलं तर आम्ही पाहुण्या रावळ्यांना काय उत्तर देऊ? अगं तुला किती मोठमोठाले स्थळ आले होते, बिझनेसमॅन आले होते, परंतु आम्ही त्यांना नकार दिला. फक्त आम्ही तुझ्या मनाचा विचार करून ह्या सर्व गोष्टी केल्या, परंतु आम्हाला वाटलं नव्हतं की तू एका विवाहित मुलाशी लग्न करायला तयार होशील म्हणून, असे पण आता ही सुखदाची आई सुखदाला सर्वांसमोर बोलते. इकडे ही सुखदा बोलते की अगं मम्मा, माझं सार्थकवर खूप प्रेम आहे, मी सार्थकवर खूप जीवापाड प्रेम करते आणि तू असं काय बोलतेस? त्यावर आता ही आभा बोलते की नाही गं सुखी, अगं तू असं काय करते, थोडं समजावून घे ना. त्याचवेळेस आता ही सुखी आपल्या वडिलांना सुद्धा बोलते की डॅडा तुम्ही सुद्धा मम्माला समजवा ना. त्यावर आता इकडे हे सुखीचे बाबा बोलतात की नाही, आमचा हाच फायनल निर्णय आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की ही सुद्धा ह्या आभाला बोलते की अगं आभा प्लीज तू माझ्यावर विश्वास ठेव, माझा सार्थक मुलगा खूप चांगला गुणी मुलगा आहे, तू असं काही करू नको, तू सुखदाचं लग्न सार्थकशी लावून दे, असे ही सुद्धा सर्वांसमोर या आबाला बोलते. त्यावर इकडे आता हे सुखीचे बाबा सुखीला बोलतात की सुखी बाळा, आम्हाला असं वाटतं की तू अजून एकदा पुन्हा चांगला विचार करावा. त्यावर सुखी आपल्या बाबांकडे बघत राहते. त्यामध्ये आदर्श या सुखीच्या बाबांना बोलतो की तुम्ही आता पुन्हा सुखीला जो विचार करायला सांगतात त्यावरून तुम्हाला पण हा जो काही निर्णय झालेला आहे की सुखी आणि सार्थकचं लग्न व्हावं हे मान्य नाही वाटतं, असे पण आता आदर्श या सुखीच्या बाबांना बोलतो. आता ही आबा जी असते ती आबा या सार्थक समोर बोलते की या सार्थकच्या बायकोने सहा वर्षामध्ये कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही, ती ह्या घरामध्ये पुन्हा का आली नाही, याचं कारण काय, असे पण ही आबा आता सर्वांसमोर सार्थकला विचारते. ज्यावेळेस ती मुलगी पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये येण्याचा विचार करत नाही त्या मुलाशी तू कसं संसार करायला निघाली ग सुखदा, असे पण ही आबा या सुखीला बोलते. त्यावर आता इकडे ही आबा बोलते की अगं सुखदा, तुला काही रीतीभाती आहे की नाही, तू खुशाल लगेच या मुलाशी लग्न करायला निघाली, थोडासा कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेताना विचार करायचा असतो, असे पण ही आबा या सुखीला सर्वांसमोर बोलते. मित्रांनो ही सुखीची आई ह्या सुधावर खूप भडकते आणि बोलते की अगं तुझ्या ह्या लग्न झालेल्या मुलाशी आम्ही आमच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न का लावून द्यायचं, याचं मला उत्तर दे सुधा तू, असे पण आबा या सुधाला बोलते. आता मित्रांनो या सुधाला आपण आनंदीच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच बोललो होतो की एका डिवोर्सी मुलीचं लग्न माझ्या मुलाची लावून देऊ शकत नाही, हे शब्द आता या सुधाला आठवतात. सुधा या आबाला बोलते की अगं आबा, हा निर्णय या सुखदानेच घेतलेला आहे, तू थोडासा विचार कर. त्यावर आता ही सुधा या आबाला बोलते की अगं या सुखदाने सार्थकला प्रपोज केलं आणि त्याने सुद्धा तिचं ते प्रपोज ॲक्सेप्ट केलं, माझा सार्थक मुलगा खूप गुणी मुलगा आहे, तू थोडंसं समजावून घे ना, असे पण ही सुद्धा आता ह्या आबासमोर हात जोडून रिक्वेस्ट करते. त्यावर आता ही आबा बोलते की हे बघ सुधा, जो पायावर धोंडा पाडून घ्यायला तू मला लावतेस ना, तो धोंडा पाडून घ्यायला मी अजिबात तयार होणार नाहीये. आता मित्रांनो हे सर्व ऐकून सार्थक खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे ही नीच वृंदा जी असते ना ती खूप खुश होते. आता जरी सुखदा या सार्थकच्या प्रेमामध्ये वेडी जरी झालेली असली ना तरी सुखदाला वेळ आल्यावर नक्कीच या गोष्टीचा पस्तावा होईल, असे पण आता ही आबा सुखीकडे बघत बोलते.
त्यानंतर मित्रांनो आता ही आभा या सुधाला बोलते की हे बघ सुधा, तुझा मुलगा तू एवढा चांगला मुलगा समजतेस ना, मग तो जर चांगला असताना तर त्याची बायको त्याला सोडून अशी निघून गेलीच नसती. अशी जेव्हा ही आभा या सुधाला बोलते ना तेव्हा तर सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो ही आभा सर्वांसमोर बोलते की हे बघ सुधा, मला सुखदाचं आणि सार्थकचं जे काही लग्न होणार आहे ते अजिबात मान्य नाही, आमचा हा फायनल निर्णय आहे, असाही आभा आता आपला निर्णय सर्वांसमोर सांगते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा या सार्थकजवळ जाते आणि सार्थकचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की सार्थक, मी नाही सोडणार तुला. त्यानंतर सुखी आपल्या आई बाबांना बोलते की बाबा तुम्ही थोडासा विचार करा आणि आम्हाला पण विचार करायला वेळ द्या, असे पण आता सुखी या आपल्या बाबांना बोलते. त्यावर आता इकडे आदर्श, आकांक्षा, वृंदाशलाका सर्वजण या सुखी सार्थककडे बघतात. पुढे असं बघायला मिळतं की ही आबा या सुखीला बोलते की हे बघ सुखी, तुझा हा जो काही निर्णय झालेला आहे ना तो बदलणार नाहीये हे मला कळून चुकतंय, असे पण ही आबा या सुखीला बोलते. सुखीचे बाबा बोलतात की सुखी, तू आम्हाला विचार करण्यासाठी जो काही वेळ देते ना तो विचार आमचा बदलावा असं तुला वाटतंय ना, त्यासाठीच तू आम्हाला हा वेळ देतेस ना, असे पण आता सुखीचे बाबा सुखीला बोलतात. त्यावर सार्थक आता ह्या सुखीच्या बाबांकडे बघत राहतो. त्यावर आता सार्थक ह्या सुखीच्या आई बाबांना बोलतो की काका आणि काकू, तुमचं जे काही म्हणणं आहे ते मला पटतंय. शेवटी तुम्ही काही जरी झालं तरी तिचे आईवडील आहेत, त्यामुळे तुम्ही तिचा भल्याचाच विचार करणार ना, असे पण आता सार्थक या सुखीच्या आई वडिलांना बोलतो. त्यावर सुद्धा ही सार्थककडे बघत राहते. त्यावर सार्थक या सुखीच्या आई बाबांना बोलतो की आमच्या दोघांचं जे नातं जोडण्यासाठी तुम्ही नकार देताय ना त्यामुळे मला तुमचं नातं तोडायचं नाहीये. फक्त एकदा मला असं वाटतंय की सुखीची इच्छा आई माझ्याशी लग्न करावं, त्यामुळे फक्त तुम्ही एकदा सुखीच्या बोलण्याचा विचार करा, एवढीच माझी इच्छा आहे, असे पण आता सार्थक या सुखीच्या आईबाबांना सांगतो. त्यानंतर सार्थक या सुखीच्या आईबाबांना बोलतो की हे बघा काका, तुमच्या इच्छेविरुद्ध आम्ही कुठलंही पाऊल उचलणार नाहीये, हे पण तुम्ही लक्षामध्ये ठेवा, असे पण सार्थक हा बोलतो. तर सुखी लगेच सार्थकच्या जवळ जाऊन उभी राहते. त्यावर आता ही सुखीची आई आभा बोलते की हे बघ सुखी, आमचा जो निर्णय फायनल झालेला आहे तो तर मी तुला सांगितलाच आहे, तरीसुद्धा आमच्या दोघांची इच्छा तुझं लग्न सार्थक बरोबर लावून द्यायची अजिबात नाहीच आहे, असे पण आता ही सुखीची आई आभा आपला निर्णय सर्वांसमोर बोलते. आता सुखदा खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता मित्रांनो हे सर्व ऐकताच वृंदा खूप खुश होते. दुसरीकडे ही सुखीची आई ह्या सुधावर आणि ह्या सुखीवर खूप भडकते. आता ही सुखीची आई ह्या सुखीला बोलते की अगं तू एवढी सुंदर आणि सुशिक्षित मुलगी आहे, तू एका विवाहित पुरुषाशी कशी लग्न करायला तयार झाली मला तेच काही समजत नाही, असे पण आता ही सुखीची आई खूप मोठ्याने ओरडत या सुखीवर बोलते. सुखी ही आपल्या आईवडिलांसमोर सार्थकशी लग्न करण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागते, परंतु सुखीचे आई-बाबा ऐकायला तयार नसतात. आता ही सुखी आपल्या आई-बाबांना पुन्हा एकदा मम्मा डॅडा प्लीज तुम्ही माझं ऐका ना असे म्हणत असते. आता सुखीचे बाबा खूप रागाने सुखीकडे बघत राहतात. नंतर आता सुखीची आई या सुखीच्या बाबांना बोलते की चला आता ही आबा या सुखीच्या बाबांचा हात धरून इकडे राजा अध्यक्ष घरातून निघून जाते. इकडे ही सुखी आपल्या आईवडिलांच्याच पाठीमागे मम्मा डॅडा असे करत रडत असते. त्यानंतर मित्रांनो आता या सार्थकला ज्यावेळेस ही ही आनंदी सार्थकशी लग्न करायला तयार झाली होती त्यावेळेस सुधाने कसा नकार दिला होता आणि सुधा ही एका विवाहित मुलीशी तू लग्न करायला कसा तयार झाला होता हे तेव्हा बोललेले सर्व क्षण ह्या सुधाच्या डोळ्यासमोर येतात. आता सार्थकला तर खूप आनंद होतो, कारण सुधाचे बोललेले सर्व काही शब्द सुधाच्या समोर आलेले असतात ना, त्यामुळे सार्थक खूप खुश होतो. आता ही सुधा जी असते ती ह्या सार्थकला बोलते की सार्थक बाळा, अरे आपल्याच बाबतीमध्ये असं का घडतंय, आपलं नशीब कम नशिबी आहे की काय, असे पण ही सुधा आता सार्थकला बोलते. सार्थक आपल्या आईला बोलतो की आई, ज्यावेळेस मी आनंदीशी लग्न करायला तयार झालो होतो त्यावेळेस पण तू असंच बोलली होती ना गं की एक विवाहित मुलगी आहे ती, सार्थक तू कसं लग्न करायला तयार झाला? बघ आई, कर्म कसं असतं ते, अगं आपलं जे कर्म असतं ना ते कधी नेहमी चांगलं करावं, कारण ह्या जन्मी जे कर्म करतो ना आपण ते ह्या जन्मी फेडावं लागतं. बघ तुला आला ना अनुभव, असे पण आता सार्थक हे आपल्या आईला बोलतो आणि आईची बोलती आता चांगलीच बंद करतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की सुखदा आणि सार्थक दोघे रूममध्ये जातात. आता हा सार्थक सुखदाला बोलतो की सुखदा, तुझ्या आईवडिलांनी जो काही निर्णय घेतलेला आहे ना तो मला पण मान्य आहे, कारण त्यांनी सर्व काही विचार करूनच त्यांचा निर्णय सांगितलेला आहे, असे पण आता सार्थक या सुखदाची समजूत काढत असतो. त्यावर आता सार्थक बोलतो की तुझ्या आईवडिलांचा जो काही निर्णय आहे तो तुला मान्य करावाच लागेल, बहुतेक ही आपली शेवटची सुद्धा भेट असू शकते, असे पण सार्थक जेव्हा या सुखीला बोलतो ना त्यावर सुखीच्या डोळ्यात लगेच पाणी येते. सुखी बोलते की सार्थक तू हे काय बोलतोस? त्यानंतर मित्रांनो ही सुखदा लगेच सार्थकच्या गळ्यात पडते आणि बोलते की अरे एक क्षण काय मी तुला सोडून जगू शकत नाही, बोल सार्थक तू आता, असे ही सुखी रडतच सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की हे बघ सुखदा, अगं माणसावर जी वेळ येते ना ती वेळ सर्व काही माणसाला शिकून जाते, तू नक्कीच माझ्याशिवाय जगू शकशील, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. नंतर आता सार्थक या सुखदाला खूप समजावत असतो आणि बोलतो की हे बघ सुखदा, तुझ्या आयुष्यामध्ये जी काही ही गोष्ट झाली ना ती अर्धवटच राहणार आहे, त्यामुळे तू सुखदा प्लीज माझं ऐक, असे पण सार्थक या सुखदाला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु सुखी काही ऐकायला तयारच नसते. सार्थक या सुखीला बोलतो की तुझ्या आईवडिलांनी आपल्या लग्नाला जर परमिशन दिली नाही ना तर तुला मला विसरावंच लागेल, असे पण सार्थक या सुखीला बोलतो. आता सुखीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता सार्थक या सुखदाला बोलतो की सुखदा, तुझे आईवडील जर माझ्याशी लग्न करून देत नसतील ना तर तू ह्या घरातून जावं असं माझं म्हणणं आहे. आता इकडे असं बघायला मिळतं की आनंदी ह्या विशालला बोलते की विशाल, अरे आज काय झालं तेच मला काही समजेना, मला आजचा दिवस असा एक वेगळाच दिवस वाटतो रे, आज काहीतरी वेगळंच घडणार असं माझ्या मनाला वाटतंय, असेही आनंदी ह्या विशालला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थकच्या सांगण्याप्रमाणे सुखदा ही आपली बॅग भरून इकडे आता ह्या सार्थकच्या घरातून चाललेली असते, तेव्हा आदर्श आणि अक्कू दोघेही या सुखदाला थांबण्यासाठी आग्रह करत असतात. त्यावेळेस आदर्श सुखदाला बोलतो की प्लीज सुखदा तू जाऊ नको. त्यावर ही सुखदा बोलते की नाही आदर्श, मी आता विचार केलेला आहे आणि माझा निर्णय झालेला आहे, असे पण सुखदा या आदर्शला बोलते. तर मित्रांनो, आता ही सुखदा या सार्थकला सोडून जाणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.